मंडळी, पुन्हा एकदा स्वागत छोट्याशा यूट्यूब चॅनलवरती. सेठ, गाव गए थे, आ गए क्या? मुझे लगा कि अभी लेट आओगे बहुत. तर मित्रांनो, आपण आता गाडी लावलेली आहे आपली धुवायला. बघू शकता, अशा प्रकारे ही आहे आपली गाडी. बघा कशी चाळ केलेत लोकांनी. पाय हा, व्हिडिओमध्ये आता गाडी दाखवतो, एकदम प्युअरमध्ये गाडी करून दे हा. हो काय भास्कर शेठ, गाडी म्हणा एकदम प्युअरमध्ये करून दे असं. हां, एकदम चमकली पाहिजे गाडी. अशा प्रकारे आहे मित्रांनो आपली गाडी. ही बघा, तुम्हाला दिसतच असेल. कसं आहे, सध्या आम्ही धुवायला लावले ना इथं. भाई बेकार नाही, इथं पोरग्या राहतात हो काय मित्रांनो, कधी आलं तर बेकार नाही. भाईची मजा दिवसभर गाडी धुवायचा, नुसता पोरग्या पाहतो, दुसरा काहीच नाही भाई ना.
पोरग्या पाहायचं पण आयटम एक नाही पटत.
खरे का काय? <laughs> असं असं थोडी ना.
डोळं दुखतात.
असेल रे एखाद तरी. आजकाल सगळ्यांच्या राहतात, बरोबर का नाही? बरोबर बोललो का नाही? आणि आपण पण जरा गाडी धुवून घेऊ मस्तपैकी. गाडी धुवायला आलो. केस पण जरा सेट केला आहे जरा. केस म्हणजे घरीच सेट केलं आहे सगळ्याने, थोडं जाण बिन तर फॅरन लवली वगैरे लावली. चला तर थोडा वेळ थांबू आणि मग लगेच परत आपण गाडी धुवून आणि दुकानाकडे वळणार आहेत. फायनली काही जसे की आपली दुसरी पण गाडी आपण आणली आणि धुवली. ही वाली युनिकॉर्न म्हणजे ही जुनीच आहे हा का, आपण बनवलेली आहे पूर्ण. म्हणजे आधी सिल्वर कलरमध्ये होती ही बघा, तर आता तिला आपण पूर्ण ब्लॅक कलरमध्ये केलेलं आहे अशा प्रकारे आणि पूर्ण नवीन बनवले. हे बघा, काहीच जुनं नाही ठेवलं आहे. अशा प्रकारे आपली ही जुनी गाडी आहे, पण ती नवीन बनवलेली आहे. आणि त्याच्यानंतर ही आपली एक ब्रेझा छोटीशी आपल्या पुरता, बरोबर का नाही? तर हेच तुम्हाला दाखवायचं होतं का आम्ही गाडी धुवणार होतो आज. गाडी धुवायला आलोय. आता दुसरा काय करून काय नाही. थंबनेलला कोणता फोटो टाकू कोणता नाही त्या झालाय माझा थंबनेल. म्हणजे सॉरी हो, काय एडिटिंग मी करत नाही व्हिडिओंच्या, कारण की ना मला तेवढा टाईमच भेटत नाही मित्रांनो. त्यासाठी सॉरी. तुम्हाला बघायला मजा पण नसेल येत ना मी जेव्हा व्हिडिओ टाकतो तेव्हा. तर आता हो आपला माणूस आहे चांगला, गाडी धुवतो मस्त. तुम्ही जर आले तर एकदा नक्की त्याच्यावर फाट्यावर भास्कर नाव आहे त्याचा. गाडी चांगली धुवतो मित्रांनो. हे बघा, माझ्या सगळा धुवून दिला आहे गाडीतला आतमधला बितमधला बघ असा अशा प्रकारे आहे. आता प्रत्येकाची चॉईस वेगळी वेगळी राहते, बरोबर का नाही? कोणाला कोणाकडे काय काही गोष्टी वेगळ्या आवडतात. तर चला मित्रांनो, आता मी जातो दुकानावर तोपर्यंत. हां, बघू शकता आपला बेस्ट फ्रेंड आज चहा घेऊन आलेला आहे इथं.
दे ना मग, दे ना.
आणि असं अशा प्रकारे हा चहा विकतो.
<laughs> अरे.
मग काय विकतो? भुजिंग?
मग.
मग काय चायनीज विकतो?
चायनीज.
माल विकून खातो?
नाही रे.
काय, ये मेरा सबसे खास दोस्त है, देख सकते हो, निशांत गांडू. अरे सॉरी, निशांत जानी. मैं निकल से गया गलती से भाई. ठीक है, मेरे लिए चाय लेके आया है. ठीक है, वो डिलीवरी लेके जा रहा है अभी. अनिल दा कर देना, तिला फोन कर जाय. आ जाऊ दे, 300च घे.
हा, काय राईस आहे ना, हा पार्सल आहे. कैलास, काय रे, बेस ना?
Base, base.
तर मित्रांनो, आता बसलेलो आहे गाडीत, जस्ट घरी आलो. आज जरा लवकर घरी आलो आहे. तर वाजलेत रात्रीचे किती नाही माहीत, 10 वाजून 42 मिनटं, म्हणजे 10:45 झालेले आहेत. तर जस्ट आताच आलेलो आहे दुकानावरून. तर आज तर मला व्हिडिओ बनवायला टाईमच नाही भेटला मित्रांनो. तर दादा सॉरी, जो माझे म्हणजे एक व्हिडिओ दादा बघत होता त्यासाठी, कारण की तुला माझे पूर्ण 8 मिनिटाचे व्हिडिओ आवडतात आणि आज मला तेवढा व्हिडिओ मोठा बनवता आला नाही, तर त्यासाठी मला सॉरी भावा, माफ कर. काही नाही, बनवत राहू आपण, फक्त तुम्ही सपोर्ट करत राहा. आणि सॉरी हा, मी चांगली एडिटिंग पण नाही करत का काही नाही, त्याचं एक कारण आहे मित्रांनो, दुसरं काही नाही. गोष्ट काय माहीत आहे का, तेवढा मला टाईमच नाही मॅनेज होते यार, खरंच सांगतो मी, त्यासाठी सॉरी गाईज. हां, बाय, चला.